नमस्कार लाडक्या बहिणींनो, कर्ज वाटप सुरू झालेलं आहे. पहिली बँक कोणती ठरलेली आहे? पाच हजार पाचशे लाडक्या बहिणीला त्या बँकेने सोळा कोटी रुपयाचं वाटप केलं. आता मुंबई जिल्हा बँकेच्या अगोदर या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीला कर्ज जे आहे या कर्जाचं वाटप झालेलं आहे. एक रुपयाही भरायची आवश्यकता नाही. संपूर्ण लाडकी बहीण योजना पैसे तुमचा जो हप्ता येणार आहे त्या हप्त्यातून कमी केले जाणार आहे. तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये राज्य सरकार देत आहे मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेसाठी. आता याच योजनेतून तुमचे पैसे कट होणार आहे. त्यामुळे कर्ज वाटप संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट. आता कुठल्या जिल्ह्यात कुठल्या बँकेने तुमचं कर्ज वाटप केलेलं आहे ते सविस्तर या व्हिडिओमध्ये बघा. तर कर्ज वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता एका जिल्ह्यात झालं आहे म्हणजे येतात इतर जिल्ह्यातसुद्धा ही प्रक्रिया एक हळूहळू सुरू होणार आहे. पहिली बँक ठरली आहे कर्ज देणारी. टोटल पाच हजार पाचशे लाडक्या बहिणीला या बँकेने कर्ज दिले आणि आत्तापर्यंत त्यांनी वाटप केले सोळा कोटी रुपये. तर कोणत्या जिल्ह्यात याचं वाटप झालं आहे सगळी माहिती मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. त्यासोबत नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर फ्रीमध्ये असतं, त्यामुळे त्याला सबस्क्राईब करा. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेला आहे आणि ज्या लाडक्या बहिणीला या पैशाची गरज आहे अशा सरसकट सर्व लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करा. तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असताल तर सर्व महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जितक्या जास्त शेअर करता त्यासोबत इतरही जिल्ह्यामध्ये या प्रकारची योजना होऊ शकते जे कर्ज संदर्भामध्ये. आता बघा लोकमतची जाहिरात आहे. पहिला सेलवरती तुम्ही लोकमत दिसतंय तुम्हाला, इथं बघा लोकमत, ठीक आहे. लोकमतची जाहिरात आहे. लोकमतमध्ये दिलेला आहे लाडक्या बहिणीचा अर्ज कोल्हापूर जिल्हा, कोणती बँक आहे? कोल्हापूर जिल्हा बँकेचे लगेच कर्ज, राज्यातील पहिली बँक किती कोटी रुपये वाटप केले जाणून घ्या. राजा लोंढे आहे त्यांनी बघा अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसची चार वाजून नऊ मिनिटास दिलेला आहे, ठीक आहे. आता ही जी बँक आहे इथं बघा, ही तुमची बँक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कोल्हापूरची, कुठली ही कोल्हापूरची ही बँक आहे. आणि या कोल्हापूरच्या बँकेने काय केलेलं आहे, तुम्हाला लाडक्या बहिणीला कर्ज दिलेलं आहे. बघूया आता काय म्हणते त्या बँकेसंदर्भात जर पाहिलं असेल, बघा इथं एक सेकंद, हां ठीक आहे. नंबर एक, राज्य शासनाच्या लाडक्या बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना जिल्हा बँकेने कर्ज योजना सुरू केली आहे. गेल्या तीन महिन्यात पाच हजार पाचशे लाडक्या बहिणीला सोळा कोटी रुपयाचं वाटप केलेलं आहे. विशेषतः म्हणजे अवघ्या दहा टक्के व्याज दराने मासिक हप्त्यावर कर्ज दिलं जात असल्यानं बँकेच्या बहुतांश शाखात कर्ज घेण्यासाठी महिलांची झुंबड उडाली. म्हणजे राज्य सरकारने घोषणा करण्याच्या अगोदरच या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने तुम्हाला कर्ज वाटप केलेलं आहे. राज्यात लाडक्या बहीण योजनेच्या कोट्यावधी महिला आहेत, मात्र त्यासाठी अगदी सुलभ सुलभ एकदम कमी हप्त्यामध्ये व्याजदराने कर्ज योजना सुरू करणारी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही राज्यातील एकमेव बँक आहे.
जिल्हा बँकेने पीक कर्ज बघा देणारी अशी ओळख असते, मात्र जिल्हा कोल्हापूर जिल्हा बँकेने गेल्या पाच ते सात वर्षात समाजातील छोट्या छोट्या घटकांसाठी विविध कर्ज योजना सुरू केले. काही कर्ज योजना राज्य बघा बँकेने धाडसाचं म्हटल्याच म्हणलेलं आहे आणि सुरू केलेलं आहे. त्यामुळेच बँकेचे कर्ज वाटप हे सात हजार पाचशे कोटीच्या पुढे गेलं आहे. लाडक्या बहिणीला राज्य शासनाच्या वतीने दरमहा दीड हजार रुपये मिळतात. या पैशावर बँकेने त्यांना छोट्या छोट्या व्यवसायासाठी तीस हजार रुपये अवघ्या दहा टक्के व्याजदराने दिलेत आणि एक एप्रिलपासून सुरुवात केली आहे. म्हणजे एक एप्रिल, मे, जून झाले, तीन दोन तीन महिने झालेत. कर्ज परतफेडीची मुदत तीन वर्षे असून दरमहा नऊशे अडुसष्ट रुपये तुम्हाला हप्ते आहे. म्हणजे तीस हजार रुपये तुम्ही जर घेतले तर तुम्हाला दीड हजार भरायची आवश्यकता, दर महिन्याला नऊशे अडुसष्ट जरी भरले तर तुमचं कर्ज एक तीन वर्षामध्ये ते काय होतं, नील होऊन जातं आणि लाडक्या बहिणीच्या हप्त्यावरच तुम्हाला ते कर्ज दिलं जातं. जिल्ह्यात दरमहा बघा जिल्ह्यात दहा लाख लाभार्थ्यांना शासनाने एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष महिला ज्या आहेत या महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि जिल्ह्यात दहा लाख लाभार्थी असून त्यातील जास्तीत जास्त महिलांना कर्ज पुरवठा देण्याचं धोरण बँकेने आखलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जे कर्ज दिलं जात आहे तीस हजार रुपये बँकेने दिलं आहे, दहा टक्के व्याजदराने हे कर्ज दिलं, तुम्हाला तीन वर्षासाठी हे कर्ज आहे. तीन वर्षात हे तुमचे तीस हजार रुपये तुम्हाला फेडायचे आहेत आणि ते सुद्धा काय दिले त्यांनी, हे पैसे तुम्हाला नऊशे अडुसष्ट रुपये दर महिन्याला भरले तर तीन वर्षामध्ये तुमचे तीस हजार रुपये फेडतात. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा काही भरायची आवश्यकता नाही. जो लाडक्या बहिणीचा तुम्हाला हप्ता येतो तोच तुम्हाला इथं भरायचा. त्या बँकेला सुद्धा माहिती आहे आता लाडक्या बहिणीचा हप्ता नाही आला तर जेव्हा येईल तेव्हा तुम्ही ते पैसे भरू शकता. आता ही जसं कोल्हापूर मध्यवर्ती बघा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कोल्हापूर, या कोल्हापूर बँकेने जशा प्रकारे लाडक्या बहिणीला ही सुविधा दिली तर मग जसं प्रवीण दरेकर म्हटले होते की मुंबई जिल्हा बँकेने सुरुवात करणार होतं, परंतु सुरुवात तर कोल्हापूर जि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने केलेली आहे. मग महाराष्ट्रातील इतर ज्या बँका आहेत या महाराष्ट्रातील इतर बँकासुद्धा याची तयारी करणार आहेत का? अशा प्रकारे लाडक्या महिला कर्ज देणार. आता साधारणतः कोल्हापूरमध्ये जर पाहिलं तर एक बारा तेरा लाख प्लसमध्ये महिला असतील किंवा जास्त असतील ज्या महिलांनी या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे आणि त्यांना रेग्युलरपणे याचे हप्तेसुद्धा येतात. परंतु कर्ज जे दिलेलं आहे पाच हजार पाचशे ज्या लाडक्या बहिणी आहे एवढ्याच लाडक्या महिला हे कर्ज वाटप झालेलं आहे. मग बाकीच्या महिलांना सुद्धा या कर्जाचं वाटप केलं जाणार आहे का? तर हो, बाकीच्या महिला आहेत यांना सुद्धा या कर्जाचं वाटप केलं जाणार आहे. हां, तर पाच हजार पाचशे लाडकीला सध्या कर्ज दिलेलं आहे. मग इतर महिलांना दुसऱ्या जिल्ह्यात असेल त्यांना कर्ज घ्यायचं असेल तर मग त्यांनी काय करायचं सध्या? बघा, विना तारण कर्ज योजनेच्या योजना कर्ज देताना कोणत्याही प्रकारचं तारण घेतलं जात नाही. लाडक्या बहीण योजनेत दोन लाभार्थी महिलांना जमीनदार म्हणून घेतलं जातं. फारशी कागदपत्राची कटकट नसल्याने महिलांना या कर्ज योजनेकडे मोठा वढा आहे आणि खूप महिला आहेत. इथं बघा, बँकेचे जे काही अध्यक्ष आहेत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व संचालकाच्या संकल्पनेतून कर्ज योजना सुरू झाली आहे. त्याला चांगला प्रतिसाद मिळत असून जास्तीत जास्त पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं म्हणतात. ज्यांना गरज त्यांनी जी एम शिंदे आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा बँक या कोल्हापूर बँकेचे ते अध्यक्ष आहेत. आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला त्यांनी दिले तीस हजार रुपये कर्ज, हे तुम्हाला भरायचे किती तीन वर्षामध्ये, तीन वर्षात हे कर्ज भरायचे आणि साधारणतः नऊशे अडुसष्टपर्यंत तुम्हाला त्यांनी हप्ता दिला, नऊशे अडुसष्ट सदुसष्ट काहीतरी रुपये. हे पैसे जसं तुम्हाला लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये येतील त्या पैशातूनच तुम्हाला हे पैसे भरायचे, एक्स्ट्रा खर्च तुम्हाला कुठल्याही प्रकारे द्यायचा नाही आहे. त्यामुळे इतरही जिल्ह्यातल्या सर्व बँकांनी अशा प्रकारे जर योजना राबवली तर लाडक्या बहिणीला स ज्या काय ज्यांना गरज आहे एक रकमी वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार जे काही बँक देणार असेल त्या प्रकारे तर ज्या महिलांचे एक रकमी कामं होऊ शकतात आणि पैसे भरायचे तुम्हाला त्याच हप्त्यातून भरायचे लाडक्या बहिणीच्या, त्यामुळे एक्स्ट्रा तुम्हाला कुठला ताण पण येणार नाही. आणि नक्की हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा जेणेकरून यावर चर्चा होईल आणि बाकीच्या ज्या बँका आहेत किंवा स सरकार ठरवेल त्यामुळे लवकरात लवकर हा निर्णयसुद्धा होईल. ठीक आहे, थांबतो ताईंनो. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करा. बाराव्या हप्त्यासंदर्भामध्ये तुम्हाला जुलै महिन्यामध्येच एक जुलैला नाही मिळणार परंतु दोन जुलै, तीन जुलै आणि चार जुलैपर्यंत तुमच्या खात्यात जो बारावा हप्ता आहे तो हप्तासुद्धा येणार. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मांडा. ही कर्ज योजना खूप महत्त्वाची आणि एक चांगल्या प्रकारे आहे, जेणेकरून लाडक्या बहिणीला एक हातभार लागेल. एखादा व्यवसाय टाकायचा असेल किंवा कशात तरी कामासाठी एक रकमी वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार जे काही पैसे असतील ते मिळतील. ठीक आहे, तर एक साधारणतः कोल्हापूर बँकेने पाच हजार पाचशे लाडक्या बहिणीला एक सोळा हजार कोटी वाटलेत आणि कमीत कमी रक्कम जी आहे तर तीस हजार रुपये त्या लाडक्या बहिणीला दिलेला आहे. ठीक आहे, थांबतो. आणि नवीन आहेत तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा एकदा करून द्या.